देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A News Marathi, शोध सत्य बातमीचा.
शेतकरी नेते रविकांत तुपकर यांचे सोयाबीन कापूस दरवाढ, पीक विमा, अतिवृष्टीची नुकसान भरपाई, पीक विमा, शेतीला मजबूत कंपाऊंड यासह विविध मागण्यांसाठी माँसाहेब जिजाऊ यांचे सिंदखेड राजा येथील जन्मस्थान असलेल्या राजवाड्यासमोर अन्नत्याग आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाच्या दुसऱ्या दिवशी काल दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी शेतकऱ्यांचा भरभक्कम पाठिंबा मिळाला. रविकांत तुपकरांच्या अन्नत्याग आंदोलनाच्या समर्थनार्थ राज्यात विविध ठिकाणी आंदोलने, निदर्शने व निवेदनं देण्यात आली. त्यामध्ये बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार घोषणाबाजी करत शेतकऱ्यांनी निदर्शने केली व जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले. तर सिंदखेड राजा येथे अर्धनग्न रॅली काढत शेतकऱ्यांनी सरकारचा निषेध केला. त्याचबरोबर लोणार, देऊळगाव राजा, खामगाव, शेगाव, जळगाव जमोद, संग्रामपूर येथील तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. हिंगोली, वाशिम जिल्ह्यात शेतकऱ्यांनी टॉवरवर चढून आंदोलन केले, तर लातूरमध्ये शेतकऱ्यांनी गळफास आंदोलने केली. त्याचबरोबर अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, जालना, बीड, छत्रपती संभाजीनगर, नांदेड यासह विविध जिल्ह्यात शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी व तहसीलदारांना निवेदन दिले. तर आज दिनांक सहा सप्टेंबर रोजी शेतकरी गावागावात प्रभातफेरी काढून सरकारचा लक्ष वेधत आहे. डी पी ए न्यूजसाठी प्रतिनिधी आदिनाथ लोकडे, लोणार.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.